मंडळी, समृद्धी महामार्गानंतर देवेंद्र फडणवीस यांचा ड्रीम प्रोजेक्ट असलेला आणि महाराष्ट्रातील 12 जिल्ह्यांना जोडणारा शक्तीपीठ हा महामार्ग सध्या चर्चेचा विषय ठरतोय. महाराष्ट्रातील धार्मिक शक्तीपीठांना जोडणारा मार्ग म्हणून याचं नाव शक्तीपीठ महामार्ग असं देण्यात आलंय. महाराष्ट्राच्या धार्मिक व सांस्कृतिक वारशाला तसंच पर्यटनाच्या संधीला चालना देण्यासाठी हा महामार्ग बनवत असल्याचं सांगितलं जातंय. एकूण 802 किलोमीटर लांबीचा हा महामार्ग सुपर एक्सप्रेसवे या नावाने देखील ओळखला जाणार आहे. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्गानंतर हा शक्तीपीठ महामार्ग राज्याच्या पुढील विकास कामांसाठी गेम चेंजर असल्याचं म्हटलं जातंय. या शक्तीपीठ महामार्गातून भविष्यात मोठी आर्थिक उलाढाल साधता येईल असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं म्हणणं आहे. नागपूरपासून गोव्यापर्यंत जाणाऱ्या या महामार्गात सध्या कोणकोणते जिल्हे असणार आहेत, कोणती देवस्थानं असणार आहेत, या हायवेच्या माध्यमातून सरकार काय साध्य करणार आहे आणि हे सगळं असताना काही जिल्ह्यातील लोक मात्र याला विरोध करत आहेत. त्यांच्या जमिनी जाणार याबद्दल त्यांचं आणि सरकारचं काय म्हणणं आहे? समृद्धीसारखाच हा शक्तीपीठ महामार्ग राज्यासाठी गेम चेंजर ठरणार का? जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी विकी आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. मंडळी, शक्तीपीठ महामार्ग हा महाराष्ट्राच्या धार्मिक व सांस्कृतिक बाबींना जोडत व त्याला पर्यटनाचा आधार देत बनवला जाणार आहे. याच्यामध्ये नागपूर ते गोवापर्यंत एकूण 802 किलोमीटरच्या या हायवेमध्ये महत्वाची तीर्थक्षेत्रे जोडली जातील. यामध्ये तुळजापूरची आई तुळजाभवानी, कोल्हापूरची अंबाबाई, दख्खनचे ज्योतिबा, अंबाजोगाई, औंढा नागनाथ व परळीतील वैद्यनाथ, पंढरपूरचे विठ्ठल रखुमाई, अक्कलकोट, गाणगापूर, नरसोबाची वाडी, औदुंबर ही एवढी धार्मिक स्थळे या शक्तीपीठ महामार्गाद्वारे जोडली जाणार आहे असं सांगितलं जातंय. ज्या त्या भागातील धार्मिक स्थळांचा विकास व राज्याच्या पर्यटनास चालना देणे हा त्यामागचा उद्देश शासनाचा आहे असं सरकार सांगतंय. मंडळी, हा शक्तीपीठ मार्ग एकूण 12 जिल्ह्यांमधून जाणार आहे. त्यामध्ये वर्धा, यवतमाळ, हिंगोली, नांदेड, परभणी, बीड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग या जिल्ह्यांचा समावेश आहे. या 12 जिल्ह्यातून जरी हा महामार्ग जाणार असला तरी शासन हा मार्ग बाकी महत्वाच्या हायवे इतकाच महत्वाचा बनेल याकडे लक्ष ठेवते. पर्यावरण खात्याकडून सर्व मंजुरी मिळाली असली आणि भूसंपादनाची प्रक्रिया पूर्ण होत आली असली तरी कोल्हापूरसह 12 जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी मात्र या शक्तीपीठ महामार्गास विरोध केलेला आहे. यात कोल्हापुरातील लोकांचं असं म्हणणं आहे की आमच्या शेतांमधून हा नवा हायवे जातोय, यामुळे जर आमच्या जमिनी या हायवेमध्ये गेला तर आम्ही शेती करायची कुठं? आणि जर धार्मिक पर्यटन करायचे असेल तर जे रोड ऑलरेडी आहे ते नीट केले तरी चालू शकेल असं त्यांचं म्हणणं आहे. कारण कोल्हापुरात महाराष्ट्रासह इतर राज्यातूनही लोक दर्शनास येतात, त्यांना रोडची फारशी अडचण येत नाही. तसेच जो नवा शक्तीपीठ महामार्ग होतोय त्याच्यात कोल्हापूरची बागायत शेती हायवेमध्ये जात असल्याने तेथील स्थानिकांचा या महामार्गाला विरोध होतोय. यातच सांगली जिल्ह्यातील लोकांचाही याला आता विरोध होतोय. तेथील शेतकऱ्यांनी वेळोवेळी शासनाला आम्ही आमच्या बागायत जमिनी का विकू असं विचारलेलं आहे. यावर शासनाने त्यांची लोकप्रतिनिधींमार्फत समजूत काढण्याचा प्रयत्न देखील केला. मात्र सध्या तरी कोल्हापूरवासियांच्या दबावापुढे शासनाने माघार घेत शक्तीपीठ मार्गाला पर्यायी मार्ग कोल्हापुराच्या बाहेरून नेण्याचे ठरवले आहे. अर्थात यावर विरोधकांचं असं म्हणणं आहे की शासन सत्तेत आल्यावर पुन्हा कोल्हापुरातून मार्ग नेते आणि विरोध करण्यासाठी फक्त विरोधी पक्षाचे खासदार आमदार आहेत.
सत्ताधारी पक्षाचे सर्व नेते हे विरोध करण्यासाठी सभेला आलेले नाहीयेत. यामुळे शेतकऱ्यांनी आपलं आंदोलन तीव्र केलंय. यातच कोल्हापूर काँग्रेसचे नेते बंटी पाटील यांची त्यांना साथ मिळालेली आहे. माजी मंत्री बंटी पाटील असं म्हणाले की 12 जिल्ह्यातील शेतकऱ्यांसह आम्ही विधानभवनावर मोर्चा काढणार आहोत. यात त्या त्या भागातील सत्ताधारी पक्षाच्या नेत्यांनीही सहभागी व्हावं. मंडळी, तसं पाहिलं तर या एकूण 12 जिल्ह्यांमधून जाणाऱ्या या शक्तीपीठ महामार्गामुळे अनेक शेतकऱ्यांच्या जमिनी जात आहेत. यात सरकार त्या जमीनधारकांना जमिनीच्या बाजारभावाच्या तिप्पट रक्कम देत आहे. एकूण 8000 एकर जमीन या महामार्गासाठी राष्ट्रीय महामार्ग रिअल इस्टेट कायद्याअंतर्गत संपादित केली जाणार आहे. महाराष्ट्र व गोवा या दोन राज्यांना जोडला जाणारा हा शक्तीपीठ महामार्ग अध्यात्म, पर्यटन, कृषी, मत्स्य व औद्योगिक या क्षेत्रात बदल घडवेल असं सरकारचं म्हणणं आहे. यातून 3.5 शक्तीपीठांचे अर्थकारण वाढले जाईल अशी आशा शासनाला आहे. पण मंडळी, सगळ्यात अवघड प्रश्न आहे तो म्हणजे लोकांच्या जमिनीचं भूसंपादन करण्याचा. मंडळी, जेव्हा कधी असे रस्ते, कालवे, धरण, कॅनॉल, विद्युत निर्मिती केंद्र यासारखे प्रकल्प शासन हाती घेतं तेव्हा सर्वात मोठा प्रश्न असतो ज्यांच्या जमिनी या प्रकल्पांतर्गत जाणार आहेत त्यांच्याकडून जमिनी हस्तगत करणं. कारण सहजासहजी लोक त्यांच्या जमिनी द्यायला ह्या तयार होत नाहीत. याचं आणखी एक कारण म्हणजे याआधी तशा प्रकल्पांमध्ये म्हणजे कोयना धरण असो किंवा समृद्धी महामार्ग खूप वर्ष आक्रोश केल्यानंतरही अनेकांचे प्रश्न जैसे थेच आहेत. काहींना पैसे पुरते मिळाले नाही तर काहींना ते पैसे गुंतवण्याचा शहाणपणा मिळालेला नाही. धरण किंवा विद्युत निर्मिती केंद्रात अनेकांचं पुनर्वसन झालं, त्यांच्या वेदना तर त्याहून वाईट. सरकारच्या प्रकल्पांनी त्या त्या जमिनींचे दर वाढतात, शेतकऱ्यांच्या घरी पैसा खेळू लागतो, पण यातून आलेली समृद्धी शेतकऱ्यांसाठी शक्तीपीठ बनून कायम राहत नाही. ती कालांतराने शेतकऱ्यांना अधिक शक्तिहीन बनवते. त्यामुळे अनेक शेतकऱ्यांचा त्यांच्या जमिनी द्यायला विरोध आहे. कारण अशा वेळी सरकारी शक्तीवर पोचणारे खाजगी एजंट सुद्धा सक्रिय होऊन एका बाजूला सरकार तर दुसऱ्या बाजूला शेतकऱ्यांची फसवणूक करायला तयार होतात. मंडळी, सध्या या शक्तीपीठ महामार्गामुळे इतर रस्त्यांवर राहणारी वाहतूक आणि परिणामी होणारं ट्रॅफिक यावर कंट्रोल राहील असं शासन म्हणतंय. इतर राज्यातील लोकही या निमित्ताने पर्यटनास हातभार लावतील असं देखील शासन सांगतंय. सध्या समृद्धी महामार्गानंतर shaktipeeth mahamarg हा राज्यातील सर्वाधिक लांबीचा महामार्ग ठरेल. एकूण 85,000 कोटी खर्च होणाऱ्या या शक्तीपीठ महामार्गामुळे लोकांचा फायदाच होईल असं सरकार सांगतंय. दर 50 किलोमीटरवर हॉटेल्स, चार्जिंग पॉइंट्स, बाथरूम्स असतील. तर दुसरीकडे मुंबईतील अटल सेतूवर असणारे कमी ट्रॅफिक यामुळे तेथील टोलमध्ये झालेली घट तसंच दिवसागणिक समृद्धी महामार्गावर होणारे अपघात असं काही चित्र शक्तीपीठ महामार्गावर पण दिसेल का? यातून लोकांचा, शेतकऱ्यांचा, धार्मिक स्थळांचा कितपत फायदा व कितपत नुकसान होईल याबद्दल तुमचं मत काय आहे हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा. यासोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. तसेच जर हा व्हिडिओ तुम्ही vishaych bhari FB या फेसबुक पेजवर जर पाहत असाल तर आपलं फेसबुक पेज देखील फॉलो करा. धन्यवाद.